तुम्ही टिटवाळ्याला आले ना तर तुम्ही ते बघू शकता, असा गावचा वाला फिलिंग येणार आहे. मठामध्ये ना आज प्रसाद आहे, तुम्ही ते बघू शकतात, पोहे दिलेले आहेत. मठामध्ये जाताना ना आम्हाला इकडे एक असं शेड बघायला मिळालं. तुम्ही याच्यामध्ये ना गाई बघू शकता, प्रत्येक वेगवेगळ्या जातीतल्या आहेत नाही का आपल्याला गाई. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी जाणार आहे टिटवाळ्याला. वार आहे रविवार आणि टिटवाळ्याला का जातोय त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघितले पाहिजे. आपलं नवीन चॅनल चालू झालेलं आहे बोल भावा पॉडकास्ट चॅनल. त्या चॅनलवर तर तुम्हाला यायचं असेल, तुमच्या मनातल्या काही गोष्टी असतील, प्रेरणादायी गोष्टी असतील, त्या तुम्हाला काही सांगायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला डिस्प्लेवरती चॅनल दिसेलच आणि त्याची लिंक आणि गुगल फॉर्मची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर नक्कीच जाऊन गुगल फॉर्म भरा आणि लवकरात लवकर आपण पॉडकास्ट चॅनलवर भेटू. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे डोंबिवलीला. डोंबिवली स्टेशनला समोरच डोंबिवली दिसेल आणि वाजलेले आहेत बघा 9 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत. आणि आता मी निघतो आहे टिटवाळ्याला डोंबिवलीवरनं. कशासाठी तर त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ हा पूर्ण बघावा लागेल. आज रविवार आहे आणि तुम्ही बघू शकता रविवार असले तरी गर्दी आहे स्टेशनवरती. चला मित्रांनो, आता मी आहे ना टिटवाळा स्टेशनला उतरलेलो आहे आणि तुम्ही टिटवाळा स्टेशनला आलात तर तुम्ही ते बघू शकता. 3 नंबर प्लॅटफॉर्मवर नाही ना तुम्ही इकडे खाली उतरू शकतात रिक्षा स्टँडसाठी. जर तुम्हाला टिटवाळ्याला यायचं असेल, टिटवाळा गणपती मंदिर जवळ जायचं असेल तर तुम्ही 3 नंबर प्लॅटफॉर्मवर ना ईस्टला उतरायचं आहे, म्हणजे पूर्वे साईडला. तर इथून आता आपण खाली जाऊया, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. आणि तुम्ही इकडनं आहे ना 3 नंबरवरनं बाहेर आलात तर समोरच तुम्हाला अशी घोडागाडी पण दिसेल. घोडागाडी नाही तर इकडे असे ऑटो वगैरे आहेत, ऑटो रिक्षा स्टँड आहे. चला आता आपल्याला आहे ना शेअरिंग ऑटो भेटली आहे आणि शेअरिंग ऑटोमध्ये तुम्ही बोललात ना गणपती मंदिर, तर इथे असे शेअरिंग ऑटो लागलेले असतात.
चला आता आहे ना ऑटोमधनं उतरलेलो आहे आणि ऑटोचे तुम्ही जर टिटवाळा ईस्टवरनं आलात ना तर 15 रुपये घेतात. गणपती मंदिर जर तुम्ही सांगितलं तर 15 रुपये गणपती मंदिराजवळ पोहोचवतात. समोरच जर तुम्ही इथे बघाल ना तर आपल्याला समोरच श्री क्षेत्र महागणपती मंदिर टिटवाळा बघायला मिळत आहे. हा असा प्रवेशद्वार आहे. आतमध्ये जाणार आहोत आणि आज आपण गणपतीचं दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही त्या आजूबाजूला आला तर तुम्हाला असे फूड स्टॉल वगैरे इथे बघायला मिळतील. आणि टिटवाळा मंदिरच्या समोर जर फेमस काय असेल तर तुम्हाला इकडे हॉटेल सुजय आणि हॉटेल आर्यन दिसेल. बरोबर त्याच्या अपोजिट साईडला इथे आपल्याला हे मंदिराचं प्रवेशद्वार बघायला मिळेल. तर आता ह्या साईडने आपण आतमध्ये जाऊया. सुस्वागतम लिहिलेलं आहे, तिथून आपण आत गेलो तर इकडनं आपल्याला अनेक असे छोटे मोठे खेळणीचे किंवा पूजेचे साहित्याचे आपल्याला इथे दुकानं बघायला मिळतील. मंदिरात जायच्या आधी इथे पाय धुवायचे, पाय धुवूया. मित्रांनो, समोरच आपल्याला ना फलक दिसत आहे, श्री सिद्धिविनायक मंदिर श्री क्षेत्र टिटवाळा. तुम्ही ते बघू शकता. पहाटे 5 ते 9 वाजेपर्यंत तुम्हाला मंदिर दर्शनासाठी खुले असेल. तसंच 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही दर्शन घेऊ शकतात. 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत तसंच 1 जानेवारी रोजी मंदिर पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी खुली असेल. आरतीची वेळ तुम्ही ते बघू शकतात. पहाटे 5 वाजता आरती आहे, 12 वाजता आरती आहे आणि 6 वाजून 45 मिनिटांनी इकडे आरती होते. संकष्टीच्या दिवशी तुम्हाला इकडे पहाटे 4 वाजता, दुपारी 12 वाजता व रात्री चंद्रोदय वेळेस त्या आरती होते. गणेश चतुर्थी, गणेश जयंती निमित्त पण इकडे तुम्ही आरतीचं वेळापत्रक इथे बघू शकतात. मंदिराच्या आत आपण प्रवेश केलेला आहे. आज गर्दी आहे तरी पण तुम्ही इकडे बघाल ना तर रविवार निमित्त तुम्हाला खूप अशी गर्दी बघायला मिळते रविवार असला तरी. आणि खूप असे भक्तगण आज टिटवाळा मंदिरामध्ये इथे आलेले आहेत.
आता जायला गणपतीचं दर्शन घेऊन मी बाहेर आलेलो आहे आणि इथे तुम्ही समोर बघाल ना तर तिकडे तुम्हाला भक्त निवास बघायला मिळेल. इकडे भक्त निवास आहे म्हणजे राहण्याची वगैरे पण सोय आहे. तसंच बाजूला आला तर इकडे आपल्याला पिण्याच्या पाण्याची सोय बघायला मिळेल. तर आता दर्शन घेतलं खूप सुंदर असं आणि तुम्ही पण बघितलात, तिकडे ना कॅमेरा अलाउड नव्हता, तरीही मला जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीही माझ्यासोबत गणपतीचं, टिटवाळ्याच्या गणपतीचं दर्शन घेतलंच असेल. तर इथून आता आपण मंदिरातून बाहेर जातोय. इथे आत आलात ना तर अशी तुम्हाला बाजारपेठ बघायला मिळेल, तुम्ही ते बघू शकतात. इथे आपल्याला ना असे गणपतीच्या मूर्त्या पण बघायला मिळतील. टिटवाळ्या गणपतीच्या मूर्त्या आहेत छोट्यापासून मोठ्यापर्यंत. पुढे आलात तर इकडे मंदिराच्या बाजूलाच आपल्याला इकडे असे हार वगैरे बघायला मिळतील. हार फुलं वगैरे तुम्ही असे घेऊ शकता. तिथे ओटीचं सामान वगैरे आहे. इथून आता आपण बाहेर जाऊया आणि समोरच तुम्हाला तलाव दिसेल. इथेही आपल्याला सगळं पूजेचं साहित्य वगैरे बघायला मिळतं. तर इथून बाहेर आलो आहे. पाठीमागे तुम्ही माझ्या बघू शकता, तुम्हाला टिटवाळा गणपतीचं मंदिर दिसेलच. चला मित्रांनो, आता आहे ना आपण गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून मी निघालेलो आहे स्वामींच्या मठामध्ये. टिटवाळ्याला जर तुम्ही आलात तर पूर्वेला मला वाटतं 10 ते 15 मिनिट अंतरावरती स्वामींचा मठ आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं यायचं आहे, पूर्ण ॲड्रेस वगैरे सांगतो. तर जाऊया आधी स्वामींच्या मठाकडे. तुम्ही टिटवाळ्याला आले ना तर तुम्ही ते बघू शकता, असा गावचा वाला फिलिंग येणार आहे. आजूबाजूला पूर्ण आपल्याला इथे शेतच शेत बघायला मिळतं. तुम्ही ते बघू शकता, शेतच शेत आहे सगळीकडे आणि बिल्डिंग ही फार कमी दिसत आहेत. इथून आपल्याला अजून सरळ पुढे चालत जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण आहे ना गणपतीचं दर्शन घेतलं, टिटवाळ्याच्या गणपतीचं. आता मी आहे श्री स्वामी समर्थ मठ टिटवाळा पूर्व इथे आहे. समोरच तुम्ही तिकडनं बघू शकतात. तिकडनं तुम्ही ऑटोने पण येऊ शकतात, शेअरिंग टॅक्सी वगैरे पण आहे, तिथून तुम्ही येऊ शकतात. आणि तुम्ही ह्या साईडला इथे बघाल तर इकडे आपल्याला श्री स्वामी समर्थ मठ टिटवाळा, रुंद रस्ता, तालुका कल्याण, मठाकडे जाण्याचा मार्ग. आणि तुम्ही ते बघू शकता हनुमान मंदिर, दक्षिणमुखी हनुमान, तुम्हाला असे बोर्ड बघायला मिळतील. आणि इथून आता आपल्याला सरळ आत जायचं आहे मठाकडे. इथून सरळ आहे ना तुम्हाला आत चालत यायचं आहे. तुम्हाला अशी वारले पेंटिंग केलेली अशी भिंत दिसेल. इथून आपल्याला सरळ आत जायचं आहे मठाकडे. गेटपासून सरळ आत आलात तर इकडनं आपल्याला इथून सरळ आत जायचं आहे. इथे हा असा बोर्ड लागलेला आहे, तुम्ही ते बघू शकतात. इथून सरळ अजून थोडं आत चालत जायचं आहे, म्हणजे 5 मिनिटावरती आपल्याला इथे समोरच स्वामींचा मठ बघायला मिळेल. आपण आता आहे ना मठाजवळ पोचलेलो आहे. इथे पार्किंग पण तुम्ही करू शकता. जर तुम्ही फोर व्हीलर वगैरे आणली असेल तर तुम्ही इथे पार्किंग करू शकतात. समोरच आपल्याला मठ दिसतो आहे आणि अशी शेड आहे. शेडमधून आता आपण आतमध्ये जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊया. आणि तुम्ही स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इथे तुम्ही आलात ना तर इकडे टायमिंग लिहिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ मठ दुपारी 2 ते 4 बंद असतं आणि संध्याकाळी 8 वाजता ते बंद होतं. वाहने गेटच्या बाहेर उभी करू नये आणि जर तुम्ही गाडी वगैरे आत आणत असाल तर आतमध्ये मठाच्या इथे पार्किंग आहे. मठामध्ये ना आज प्रसाद आहे, तुम्ही ते बघू शकतात. पोहे दिलेले आहेत आणि आज रविवार आहे तर पोह्यांचा प्रसाद आहे तिकडे ठेवलेला. आणि रविवार असून सुद्धा इकडे आपण बघू शकतो की अनेक स्वामी भक्त इकडे आलेले आहेत. चला मित्रांनो, आता आपण ह्या मठामधनं रजा घेतो आहे. नाश्ता वगैरे होता, आज संडे होता आणि तिकडे अनेक स्वामी भक्त आले होते. नाश्त्याला तुम्ही बघितलं की पोहे ठेवलेले त्यांनी. आणि आता आपण ह्या मठापासून आता आपण दुसऱ्या मठाकडे जातोय. मठापासून तिथे जाण्यासाठी तुम्हाला रिक्षाने जावं लागेल. तर कुठून रिक्षा पकडायची आहे आणि त्याचं किती भाडं आहे हे सगळं मी तुम्हाला आता पुढे सांगतोच. तर चला जाऊया सरळ चालत चालत. इकडनं परत आपल्याला बाहेर जायचं आहे मेन रोडला आणि तिकडनं आपण रिक्षा पकडू.
तर मित्रांनो, आता आपण मठाच्या इथून आलेलो आहे. तिकडनं जर तुम्ही आलात तर इकडे तुम्ही बघाल तर शंकर महाराजांचं मठ आहे इकडे. आणि आता आपण शंकर महाराजांच्या मठाकडे जाणार आहोत. तुम्हाला ठिकाण सांगतो, शंकर महाराज मंदिर, म्हसकळ रुद्र ब्रिज जवळ, टिटवाळा पूर्व तुम्हाला सांगायचं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, तिकडे रस्ता मॅपिंग वगैरे दाखवलेलं आहे त्यांनी. आणि इथून आत जायचं आहे. रिक्षा तुम्हाला इकडनं स्वामी समर्थ मठाकडनं रिक्षा शेअरिंग प्रत्येकी माणसाचे 15 रुपये घेते. पण तुम्ही जर स्टेशनवरनं आलात ना तर 150 ते 200 रुपये घेईल रिक्षा. शेअर ऑटो आणि मीटरवर पण ऑटो इकडे येतात. तर इथून आता आपण सरळ जाऊया आतमध्ये शंकर महाराज मंदिर, तिथे जाऊन आपण शंकर महाराजांचं दर्शन घेऊया. चला आता पुढे आपण चाललेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता असा गेट आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. आणि त्यांना माझ्यासोबत नयन आहे, माझ्या मामाचा मुलगा. आणि नयन मला पूर्ण ना टिटवाळा फिरवतोय. पहिलं गणेश मंदिर बघितलं, मग स्वामीच्या मठात गेलो आणि आता आपण चाललेलो आहे शंकर महाराजांच्या मठामध्ये. मठामध्ये जाताना ना आम्हाला इकडे एक असं शेड बघायला मिळालं. तुम्ही याच्यामध्ये ना गाई बघू शकतात, प्रत्येक वेगवेगळ्या जातीतल्या आहेत ना इथे आपल्याला गाई बघायला मिळतात आहे, तुम्ही ते बघू शकतात. आता आपण आहे ना समोरच मठाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. दर्शनाची वेळ तुम्ही ते बघू शकता, सकाळी 8 ते दुपारी 2 आणि दुपारी 3 ते 8 अशी मठाची दर्शनाची वेळ आहे. तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पण जर तुम्ही रिक्षाने येत असाल ना तर इथपर्यंत रिक्षा येते. इथे 4 व्हीलर पार्किंग आहे आणि इथे तुम्ही 2 व्हीलर पार्किंग पण करू शकतात. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि शंकर महाराजांच्या समाधीचं आपण इकडे दर्शन घेऊया. मठ आहे खूप सुंदर असा बनवलेला, तुम्ही बघू शकता, एकदम शांत आहे. आम्ही आतमध्ये गेलेलो शंकर महाराजांच्या मठामध्ये, पण तिकडे ना शूटिंगला परमिशन नव्हती. आणि रविवारचं आहे ना दुपारी 12 ते 2च्या वेळेस इकडे दर रविवारी महाप्रसाद असतो खिचडी म्हणून, तर तोही इथे महाप्रसादाचा लाभ घेतला. तर आता निघालो आहे घरी. जर मला गुगलवरती मठाचे फोटो मिळाले तर नक्कीच मी तुम्हाला पुढे दाखवीन आतून मठ कसं दिसतं वगैरे. तर आता इथून चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.